माध्यमिक शिक्षण विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्या आस्थापनेची तात्काळ चौकशी करण्यात यावी व जे अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची प्रकरणे वेळेत निकाली काढण्यास महाराष्ट्र सेवा हमी कायदा 2015चे उल्लंघन करीत असतील, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याच्या सूचना पार पडलेल्या सहविचार सभेत आमदार सुधाकर अडबाले यांनी शिक्षणाधिकारी पातळे यांना दिल्या. आमदार सुधाकर अडबाले यांच्या पुढाकाराने विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाच्या समस्या तुमच्या पुढाकार आमचा हा उपक्रमाअंतर्गत शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्याकडे चंद्रपूर जिल्ह्यातील खाजगी अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेत कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समस्या निवारणार्थ समस्या मासा कन्नवार सभागृह, चंद्रपूर येथे पार पडली. यावेळी 4 प्रकरणांना ऑन the spot मान्यतेचे पत्र देण्यात आले. मागील प्रत्येक सभेत ऑन the spot प्रकरणे निकाली काढली जात असल्याने आमदार सुधाकर अडबाले यांच्या कामगिरीवर शिक्षक कर्मचाऱ्यात समाधान व्यक्त केले जात आहे.